एका निरागस तरुणीसोबत लग्न केल्यानंतर तिचा सतत छळ करून आयुष्य बर्बाद केले. त्यानंतर सदर तरुणाने मुलीला बेपत्ता करून दुसरे लग्न केल्याची तक्रार पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. सदर प्रकरणातील आरोपी मनिष गणेश रंगारी यांस त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी अन्यायग्रस्त तरुणीच्या आईने जिल्हा पोलीस अधीक्षक यांचेकडे केली आहे. आज ही माहिती सामाजिक कार्यकर्त्या काजोलताई गवई तसेच अन्यायग्रस्त तरुणीच्या आई वडिलांनी यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
माझी मुलगी मला लवकर मिळावी हीच मागणी आहे माझी. आणि माझी मुलगी गेल्या 5 वर्षापासून मनिष रंगारी याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती आणि 2022मध्ये तिने जगत मंदिरात लग्न केलं. ते प्रमाणपत्र आहे आमच्याकडे. आणि नंतर त्यांचं काय झालं काय माहीत, भांडणं झाले आणि तिला माझ्या घरी त्यांनी आणून सोडलं. त्यानंतर तिला तरी पण फोन चालू असताना मग नंतर त्याचे भांडणं झाल्यावर तिचं शारीरिक शोषण केलं आणि भांडणं झाले, त्याच्यामुळे आम्ही कंप्लेंट केली. तो लग्न करतो म्हणून सांगत होता, पण त्यांनी काही लग्न केलेलं नाही. आणि तो म्हणत आहे की हे लग्न खोटं आहे. आणि जेव्हा कंप्लेंट केली आम्ही तेव्हा तो 376चा त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आता त्याला लग्न करायचं होतं दुसऱ्या मुलीसोबत, त्याच्या आईवडिलाच्या मनाने त्यांनी 5 तारखेला ते लग्न पार पाडलं आणि त्यांनी माझ्या मुलीला 2 तारखेपासनं गायब केलं.
आता तुमची काय मागणी आहे?
आता आमची फक्त एवढीच मागणी आहे की जे 2 तारखेपासून तिला गायब केलं त्यांनी आमची मुलगी आम्हाला परत मिळवून द्यावी, एवढीच मागणी आहे.
एक समाज कार्यकर्ता म्हणून मी कार्य करत आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक पीडित माझ्याकडे आली होती आणि त्या पीडितेचा केस आहे ते मी हायर केलं होतं. 5 वर्ष ती मुलगी आरोपी मनीष रंगारी म्हणून आहे, त्याच्याबरोबर 5 वर्ष ती रिलेशनमध्ये होती. रिलेशनमध्ये असताना 5 वर्ष ती रिलेशनमध्ये राहून ते दोघं यवतमाळमध्ये राहत होते आईवडिलांना न सांगता. काही दिवसानंतर आईवडिलांना त्यांनी सांगितलं. 2022मध्ये ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी हिंदू प्रथेप्रमाणे लग्न केलं. लग्न केल्यानंतर आईवडिलांना सांगण्यात आलं आणि मुलाच्या आईवडिलांनी प्रचंड तिला मारहाण करून घरातून हाकलून दिला. घरातून हाकलून दिल्यानंतर ती मुलगी आईवडिलांकडे गेली आणि आईवडिलांनी सुद्धा तिला स्वीकारलं नाही. या प्रोसिजरमध्ये ती पुन्हा मुलाकडे गेली आणि मुलांनी सुद्धा तिला ॲक्सेप्ट केलं नाही आणि बऱ्याचशा वेळेला मारहाण झाली, बरंचसं तिला त्रास देण्यात आला, तिचा छेड करण्यात आलं. तर आईवडिलांनी तिला ॲक्सेप्ट केलं. आईवडिलांकडे ती राहत होती. राहत असताना त्या मुलाचे फोनवर अश्लील बोलणे, अश्लील शिव्यागाळ करणे कंटिन्यूमध्ये चालू होते. बरेचसे पुरावे माझ्यापर्यंत पण आलेले, काही स्क्रीनशॉट आलेले आहे माझ्याकडे की तो कशा पद्धतीने तिला त्रास देत होता, मानसिक आणि शारीरिक. प्रत्येक वेळेला भेटण्याची मागणीसुद्धा करत होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की जर तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर पुण्याला राहावं लागेल आणि मी दुसरं लग्न करणार आहे. त्याच माध्यमामध्ये 2023मध्ये 376 असा गुन्हासुद्धा आरोपीवर केलेला आहे आणि तो आरोपी वर कारवाई करत असताना तो फरार झाला होता 2 महिन्यासाठी. त्याच्यानंतर अँटीसेप्टिक बेल घेऊन तो गावामध्ये आला आणि गावामधून तो पुण्याला जॉबला होता. जॉब करत असताना त्या मुलीला त्यांनी तिथे बोलवलं शारीरिक सुखासाठी आणि तिथे सुद्धा मारहाण केली. तिथे मारहाण केल्यानंतर आम्हाला माहिती पडलं, तिथे पुण्याला सुद्धा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो मुलगा गावामध्ये आला, त्यांनी दुसरं लग्न जोडलं, आम्हाला माहिती नव्हतं. ज्या वेळेला 2 तारखेला मुलीचा फोन आला सकाळी, ती मला आली भेटायला आली, त्यावेळेला सुद्धा त्याचे बरेचसे मॅसेज होते. त्याची मागणी होती की मला पैसे दे आणि माझ्यासोबत पुण्याला राहायला चल, मी इथे लग्न करणार आहे. तर त्याच्यानंतर संध्याकाळपासून ती मुलगी बेपत्ता झाली आणि मुलीचा मला मॅसेज आला, ताई मला मदत करा. मदत अशा पद्धतीने होती की मला मनीष कुठेतरी नेत आहे आणि लाईव्ह लोकेशन तिने मला पाठवलं होतं. त्यावेळेला मी रात्री 10 वाजता ते रीड केलं. 10 वाजता रीड केल्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी मुलीचे आईवडील जे पीडित आहे त्या पीडितचे आईवडील माझ्याकडे आले आणि मला मदत मागितली. त्याच्यानंतर आम्ही अवधूतवाडीला गेलो आणि आरोपी मनीष रंगारी जो आहे त्याच्यावर गुन्हा नोंदवला गेलेला आहे अपहरणाचा. आणि त्या मुलांनी 5 तारखेला लग्न केलं. त्याला असं वाटत होतं की कुठेतरी ती मुलगी अडथळे निर्माण करेल त्याच्या लग्नामध्ये जाऊन. पहिली पत्नी असताना हिंदू प्रथेप्रमाणे त्यांनी ट्रस्टमध्ये लग्न केलं, तरीसुद्धा त्यांनी दुसरं लग्न केलेलं आहे 5 तारखेला. आणि 5 तारखेला लग्न होऊन त्याचा आनंदाने सगळ्या गोष्टी पार पडल्या. अजूनपर्यंत 2 तारखेपासून तर आजची 7 तारीख आलेली आहे, तरीसुद्धा आमची जी पीडित मुलगी आहे ती बेपत्ता आहे. आणि जरी अजूनही पुढे मुलीचा शोध जर लागला नाही किंवा त्या मुलांनी सांगितलं नाही की मुलगी कुठं आहे आणि त्या मुलाला शिक्षा झाली नाही आणि ताबडतोब त्याला 24 तासाच्या आत अटक करण्यात यावी अशी आमची नम्रपणे विनंती आहे. आणि जर का त्याला अटक झाली नाही, त्याच्यावर कारवाई झाली नाही, तर आम्ही शांतपणे एक आंदोलन घेणार आहोत. आमची मागणी इतकीच आहे की त्या आरोपीला ताबडतोब अटक झाली पाहिजे.
कळंब तालुक्यातील एका तरुणीसोबत मनिष गणेश रंगारी राहणार येरद, तालुका जिल्हा यवतमाळ याने दिनांक 5 ऑगस्ट 2022 रोजी यवतमाळ येथील जगत मंदिर येथे श्री सत्यनारायण भूत चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये विवाह केला. विशेष म्हणजे या विवाहापूर्वी जवळपास 4 वर्षापूर्वी मनीषचे सदर तरुणीसोबत शारीरिक संबंध होते. ही तरुणी गरोदर राहिल्याने तिचा मनीषने जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा अन्यायग्रस्त मुलीच्या आईवडिलांचा आरोप आहे.
या विवाहानंतर मनिषने सदर तरुणीचा मानसिक तसेच शारीरिक छळ केला. या दरम्यान अन्यायग्रस्त मुलीच्या परिवाराला कळू न देता मनिषने अमरावती जिल्ह्यातील एका दुसऱ्या तरुणीसोबत साखरपुडा आटोपून टाकला. दिनांक 5 मे रोजी मनिषचा विवाहसुद्धा संपन्न झाला आहे. या दरम्यान आपली मुलगी लग्नाच्या मध्यात येऊ नये म्हणून तिचेही अपहरण केल्याचा आरोप परिवाराने केला आहे. सदर मुलगी ही दिनांक 2 मे रोजी बँकेचे काम करण्यासाठी यवतमाळ येथे जात असल्याचे सांगून घरून गेली, मात्र परत आली नाही. तिने सामाजिक कार्यकर्त्या काजोलताई गवई यांना व्हॉट्सअपवर मनिष मला कुठे नेत आहे मला माहिती नाही, मला वाचवा असा मेसेज पाठवला आहे. यावेळी तिने स्वतःचे लाईव्ह लोकेशन सुद्धा पाठवलेले आहे. त्यामुळे मनिषने लग्न सुरळीत पार पडावे याकरिता आपल्या मुलीचे अपहरण केल्याचा पीडित परिवाराचा आरोप आहे. ही तरुणी बेपत्ता झाल्यानंतर तिचा अजूनही शोध लागलेला नाही. पोलीस विभाग सुद्धा सदर विषय गंभीरतेने घ्यायला तयार नसल्याने पीडित परिवार संताप व्यक्त करीत आहे. दिनांक 4 मे रोजी तरुणीच्या आईने पोलीस अधीक्षक यांच्याकडे मनीषला अटक करण्याचे तसेच त्याचे दिनांक 5 मे रोजीचे लग्न थांबविण्याचे निवेदन दिले होते. मात्र पोलिसांनी कुठलीच कारवाई न केल्याने एकीकडे बेकायदेशीरपणे मनीष दुसरे लग्न पार पडले असून पीडित मुलीचा सुद्धा थांगपत्ता लागलेला नाही. आमची मुलगी आम्हाला परत करा अशी याचना पीडित तरुणीच्या परिवाराने पोलीस विभागाकडे केली आहे. शोध न घेतल्यास आंदोलन.